जेव्हा खेळ थांबला, मध्यंतराला जेव्हा खेळ संपला तर गुणफलक दहा चार, सहा गुणांची भरभक्कम आघाडी आहे. आता मात्र शेवरवाडी संघानं एक आक्रमक खेळाचं रूप धारण करणं गरजेचं आहे. गुणांचा आलेख पाहिला तर सहा गुणांनी पिछाडीवर संघ आहे तो शेवरवाडी संघ. आणि ओएमके माफ करा शिवा मानसकोंड संघानं एक शांत आणि संयमी खेळाचं रूप धारण करणं गरजेचं आहे, कारण भरभक्कम गुणांची आघाडी आहे आणि या आघाडीत बिघाडी होणार नाही याची दक्षता घेणं गरजेचं आहे मानसकोंड संघाला. त्यामुळे मानसकोंड संघानं संयम राखणं गरजेचं आहे. शेवरवाडी संघानं एक जबरदस्त खेळाचं प्रदर्शन करणं गरजेचं आहे, सुपर रेड करणं गरजेचं आहे, सुपर टॅकल करणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा एक नंबर जर्सी परिधान केलेला एक वेगवान अशी चढाई करण्याचा प्रयत्न आहे, बघूया बोनस गुण घेण्याचा प्रयत्न आहे आणि या ठिकाणी चक्रव्यूहात फसतोय. शेवटच्या क्षणी चढाईपटूला पकड करण्यात यश मिळतं ते मानसकोंड संघाला. थोडासा बॅकफुटवर जाताना बघायला मिळतो तो हा शेवरवाडी संघ. दोन्ही संघ अतिशय मातब्बर असे संघ आहेत, मात्र मानसकोंड संघानं एक जबरदस्त खेळाचं प्रदर्शन केलंय आणि सामन्यावर वर्चस्व निर्माण केलं जात आहे. नक्कीच पुन्हा एकदा आता चढाईपटूला जाणीव असणार आहे की आपण महत्वाचा आधारस्तंभ आणि एकंदरीत जर का गुणांचा आलेख पाहिला तर आपल्या बाजूने आलेख उंचावलेला आहे, त्यामुळे टाइमपास सत्र अवलंबलं जातोय, रणनीतीचा अवलंब केला जातोय. निश्चितपणे निदान रेषा पार करून आपल्या प्रांगणात परततोय. गुणसंख्या थांबलेली आहे. निदान रेषा व्हॅल्यूट करून पुन्हा एकदा आपल्या प्रांगणात परततोय. आता मात्र भोंगा वाढलेला आहे, अर्थात धोक्याचा इशारा झालेला आहे, धोक्याची घंटा झालेली आहे, धोक्याची सूचना झालेली आहे की आपल्याला एखादा गुणांकन प्राप्त करावंच लागणार आहे, अन्यथा सिटिंग ब्लॉक मध्ये माघारी बसावं लागणार आहे. थोडीशी कसरत करावी लागणार आहे चढाईपटूला. पुन्हा एकदा ज्यानं दहा नंबरची जर्सी परिधान केले असा खेळाडू चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय आणि या ठिकाणी जबरदस्त पुरुषतंत्र केलं करण्याचा प्रयत्न. पंचांचा निर्णय अंतिम राहणार आहे. कृपया दोन्ही संघाला एक एक गुण बहाल केला जातोय. एक जबरदस्त पंचांचं लक्ष. आणि आता मात्र
फाईट फाईट.
मी या ठिकाणी उत्तराच्या सुरुवातीला सांगितलं की मानसकोंड संघानं संयम राखणं गरजेचं होतं, मानसकोंड संघानं शांत खेळ करणं गरजेचं होतं, टाइमपास सत्र अवलंबणं गरजेचं होतं. मात्र छोटासा चुका होताना आपल्याला बघायला मिळत आहेत मानसकोंड संघाच्या आणि त्याचा फायदा होतो तो शेवरवाडी संघाला. पुन्हा एकदा थोडासा बॅकफुटवर आपल्याला बघायला मिळतो तो शेवरवाडी संघ. अजूनही वेळ गेलेली नाहीये. शेवरवाडी संघानं विशेषतः या खेळाडूंना वारंवार चढाई करणं गरजेचं आहे. मागच्या चढाईत ज्यानं दोन गुण प्राप्त केले होते असा खेळाडू चढाईसाठी शेवटची चार मिनिटांच्या अधिकाऱ्यांचा निर्देश येतोय. पुन्हा एकदा दोन गुण, पंच किती गुण? दोन गुण, टू पॉईंट. शेवटची चार मिनिटं आहेत. गुणफलक बारा नऊ असं गुणफलक आहे. बारा गुण आहेत मानसकोंड संघाचे आणि नऊ गुण आहेत करंबेळे संघाचे. पुन्हा एकदा या ठिकाणी टॅकल करण्याचा प्रयत्न. आता मात्र शेवरवाडी संघानं आक्रमक खेळ करण्याचा प्रयत्न केला जातोय. बघूया, तीन गुण. आता खेळाचं चित्र पलटलेलं बघायला मिळतं. मध्यंतराला वाटलं होतं मानसकोंड संघ निश्चितपणे यशस्वी होणार आणि विजय प्राप्त करणार, मात्र मध्यंतरानंतर आपला जलवा दाखवण्यास सुरुवात केलेली आहे ती शेवरवाडी संघानं. OMK शेवरवाडी संघ अतिशय नावाजलेला असा संघ आहे.
अरे पाऊस
रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न आहे. राईट कॉर्नरला टिपलाय आणि एक गुण प्राप्त आहे. विशेषतः या खेळाडूचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे निश्चितपणे. जबरदस्त, पुन्हा एकदा एक गुण. एकतर्फी पकड करण्याचा अयशस्वी प्रयत्न, एक गुण प्राप्त. शेवटचे तीन मिनिटं आमचे अधिकारी यांचा आदेश येतो. पुन्हा एकदा दोन दोन एक दोनचा फुगान संघ असताना राईट कॉर्नरला टिपण्याचा प्रयत्न केला जातो. बघूया, बाद बाद. पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होतोय. तीन नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईपटू जो शेवरवाडी संघाचा एक नंबर जर्सीवाला डिफेंडर आहे, त्याला मैदानात आणणं गरजेचं आहे. बघूया, अतिशय सामना रंगतदार अवस्थेत एक उत्कंठावर्धक असा होणारा सामना. नक्कीच रसिक प्रेक्षकांच्या सुद्धा उत्कंठा वाढत चाललेल्या आहेत की हा सामना कुठला संघ विजेता होणार. अतिशय जबरदस्त टायमर घेतला. स्पर्धेतील आजचा हा पहिला दिवस आहे. पुन्हा एकदा आक्रमण होतंय. उंच पुरा असा चढाई पडतोय. दोन दोन दोनचं क्षेत्ररक्षण आहे. सहा विरुद्ध एक असं आक्रमण करताना हा खेळाडू चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. छान पदला इथे बघायला मिळतोय. बघूया, स्वतःच्या डाव्या कॉर्नरमधून मैदानाचा आता पुरेपूर ताबा घेतोय. शेवटची दोन मिनिटं आमच्या अधिकाऱ्यांचा निर्देश येतोय की शेवटच्या दोन मिनिटांचा खेळ शिल्लक आहे.
झाला.
पुन्हा एकदा पंचांनी धाव फेटाळलेली आहे. बोनस गुणची नक्कीच पुन्हा एकदा शेवरवाडी संघाकडून आक्रमण होतंय. ज्यानं तीन नंबरची जर्सी परिधान केले असा खेळाडू एक छान पदला लिहितो. एक वेगवान आक्रमक चढाई. आता मात्र शेवटच्या क्षणी जो संघ छोट्या छोट्या चुका करणार आहे तो संघ स्पर्धेतून बाहेर जाणार आहे. ज्या संघाचा संयम सुटणार आहे तो संघ स्पर्धेतून बाहेर जाणार आहे. त्यामुळे निश्चित निश्चितपणे शेवटचे क्षण हे अत्यंत मोलाचे असे क्षण असणार आहेत दोन्ही संघांसाठी. पुन्हा एकदा आक्रमण होतंय. दहा नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईपटू रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न केला जातो. एक नंबर जर्सीचा जो महत्वाचा आधारस्तंभ आहे त्याला मैदानात आणणं गरजेचं आहे आणि या ठिकाणी छान अँकर होल्ड केला जातोय.
फाईट फाईट पावसा.
एक जबरदस्त शेवटच्या क्षणी राईट कॉर्नर मधून टॅकल होतोय आणि शेवटचं एक मिनिट, लास्ट वन मिनिट. पुन्हा एकदा आता मात्र सामन्याचं चित्र पलटलेलं आहे. एका वेळेस निश्चितपणे मी मागाशी सांगितलं होतं, आपल्याला वाटत होतं की मानसकोंड संघ विजेता होणार, मात्र उत्तरार्धाच्या काळात शेवरवाडी संघानं आपल्या गुणसंख्येचा या ठिकाणी बदल करण्यात आलेला आहे. एक जबरदस्त खेळाचं प्रदर्शन, एक आक्रमक खेळाचं रूप या ठिकाणी धारण केलेलं आहे आणि विशेषतः ज्यांना एक नंबरची जर्सी प्रदान केलं त्याचं कौतुक.
इकडे कशाला वागतो त्याचं काय?
आता मात्र काही क्षणांचा खेळ शिल्लक आहे आणि ही चढाई मानसकोंड संघासाठी महत्वाची असणार आहे. नक्कीच काही सेकंदाचा खेळ शिल्लक होता. बघूया, अत्यंत जबरदस्त असा होणारा सामना, अटीतटीचा रंगतदार अवस्थेत होणारा सामना. शेवटच्या क्षणी कुठला संघ विजेता होणार तो या चढाईवर बघायला मिळेल. आता मात्र बघूया,
पोचलाय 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 रे बाहेर ना.
एक गुण मिळतोय तो या शेवट. आता मात्र डुअर डायरेक्ट आहे, थर्ड रेड आहे, निश्चितपणे डुअर डायरेक्ट आहे. एक नंबर जर्सी प्रदान केलेला हा चढाईपट्टू, चढाईपट्टूला जाणीव असणार आहे. काही सेकंदाचा खेळ शिल्लक आहे. अशा वेळेस टाइमआउट, माफ करा, वेळ काढूपणा, टाइमपास सत्र हे ज्याला म्हणतो ते अवलंबलं जातं. या रणनीतीचा अवलंब केला जातोय. बघूया पुन्हा एकदा या ठिकाणी टॅकल करण्याचा प्रयत्न आणि जबरदस्त टॅकल.
चल चल.
एक गुण आणि वेळ संपते. गुणफलक पंधरा सतरा.